हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज एवढ्या लवकर मी का उठले आहे? तर बघा, आता घड्याळामध्ये वाजले पहाटेचे 4:30 आणि मी 4 वाजताच उठले होते आणि आम्हाला इथे पुरणाचा स्वयंपाक करायचा होता. तर आज कुठे जायचे होते आम्हाला? आम्हाला जायचे होते आमच्या कुलदेवीला. कुलदेवीला आम्हाला पुरणाच्या सवासण्या घेऊन जायचं होतं. तर आम्हाला इथे पुरणाच्या सवासण्या न्यायच्या होत्या, म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून न्यायचा होता. त्याच्यासाठी 1.25 किलो डाळीचं आम्ही पुरण करणार होतो. तर मी अगोदर इथे डाळ स्वच्छ अशी धुवून घेतली आणि आता मी त्याचा कुकर लावणार आहे. त्यानंतर बाकीची तयारी करायची आहे मला. खूप वर्ष झालं आम्ही कुलदेवीला गेलो होतो. शिवम लहान होता, अगदी 1 वर्षाचा असेल तेव्हा आम्ही गेलो होतो. त्यानंतर बऱ्याच वेळा ठरवलं, परंतु काही योग आला नाही. मग आता सुट्टी होती म्हणून म्हटलं चला, सर्वांनी ठरवलं आणि मग आम्ही आज जाणार आहोत कुलदेवीच्या दर्शनासाठी. तर डाळीचा कुकर लावून घेतलेला आहे मी. आता पीठ भिजवून घेते, म्हणजे चांगलं भिजेल ते. पुरणाच्या पोळीसाठी पीठ चांगलं भिजलेलंच पाहिजे, त्यामुळे अगोदर पीठ भिजायला घालते आणि बाकीची कामं मग नंतर करणार आहे. पोळ्यांचं पीठ भिजवलं आहे आणि झाकून ठेवले. आता मसाला काढून घ्यायचा आहे आमटीसाठी. तर त्यासाठी मी काही खोबरं, धने आणि कांदा घेतलेला आहे. तर तो मसाला आता मी काढून घेते. आमटीचा मसालाही आता मी भाजून बारीक करून घेणार आहे आणि नंतर आमटी फोडणीला टाकायची आहे. तोपर्यंत आपलं येळवणीही तयार होते. इथे आता डाळ शिजलेली आहे आणि पुरण परतण्याचं काम चालू आहे. आईने पुरण परतलं तोपर्यंत मी आमटीला फोडणी देऊन घेतली. आता या ठिकाणी आई नैवेद्य वगैरे बनवून घेत आहे, तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. इथे नैवेद्यासाठी मुगडाळीचं वरणही तयार केलेलं आहे. ही सर्व तयारी झाली आणि मग आम्ही निघालो पुढील प्रवासासाठी.
हाय, आम्ही चाललो आहेत आमच्या कुलदेवी देवीला. तर तुमची कुलदेवी कुठे आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आमची शिरूर तालुक्यात कवठ्याची येमाई आहे.
तर आम्ही आता पोहोचलेलो आहोत कवठे येथे आणि हे आहे कवठेतील येमाई मंदिर. अगदी छान असा निसर्गरम्य परिसर आहे इथे.
हा. हं?
ब्राह्मण काका आहे ना स्वतः साडी.
नेसवतील ना?
तुम्ही येताय खाली, ते तिकडे घ्या, तुम्ही इकडे घ्या ताई, या इकडे.
तेही.
खरंच नाही.
हम्म. हे असं देवी पुढे ठेवावं लागतं पाच एकच वर ठेवायचं.
देवीचं छान असं दर्शन झालं, नैवेद्य वगैरे दाखवला आणि आम्हाला बाहेर जाऊन आता देवाच्या सवासणी जेवायला घालायच्या आहेत. तर चला.
तू दोर हळदी कुंकू वैभव कडून घे, तू हळदी कुंकू लावतो. वैभव कुठे?
येथील सगळा कार्यक्रम आटोपला. त्यानंतर मंदिरामध्ये थोडासा फेरफटका मारला. खूप छान असं मंदिर आहे, निसर्गरम्य ठिकाणी आहे. खूप छान वाटलं. बऱ्याच दिवसातून आलो, थोडाफार बदलही होत असतो, बऱ्याच काळानंतर आल्या त्यामुळे थोडा बदल झालेला जाणवला. तर त्यानंतर आम्हाला येता येता रांजणगावला जायचे होते, तेथून जवळच होते रांजणगाव. तर म्हटलं चला गणपतीचं दर्शन घेऊन जाऊया. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.